नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्या भविष्यासाठी आपल्याला इन्कम गॅरंटी मिळवण्यासाठी आपण एल I C of इंडियाची policy, life time policy, money back, life time money back policy घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, बऱ्याच काही गोष्टी असतात भविष्यासाठी फायद्याच्या असतात आणि वर्तमानामध्ये आपल्याला त्या गोष्टी करताना त्रास होतो. जसं शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थी अभ्यास करतात, शिक्षण घेतात, त्यावेळेस त्रास होतो आणि तो जर त्रास काढला तर आपल्याला चांगलं भविष्य असतं पुढे फ्युचरमध्ये. तसंच आहे, पैशाची बचत केली तर आपल्याला पुढे भविष्यात आपल्याला पैसे वाढवून मिळतात आणि इन्कम गॅरंटी मिळते. जसं बचत आपण बँकेमध्ये करतो, पोस्टामध्ये करतो, साधी बिशी, लिलाव बिशी, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन ह्या सगळ्या गुंतवणूक आहेत, ह्या वाईट नाहीत, परंतु ह्याच्यामध्ये गॅरंटी नसते. एल I C of इंडियामध्ये पॉलिसी एक बार चालू केली की तुम्हाला पंधरा वीस वर्षाची गॅरंटी मिळते. आता तर आयुष्यभराची गॅरंटी आहे मित्रांनो. पैशाचा प्रश्न कधीच आपला निर्माण होत नाही आणि जरी झाला निर्माण तर आपल्याला त्याच्यातनं पैसे वापरायला मिळतात, लिक्विडिटी असते. एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. Life time money back policy आहे मित्रांनो. पूर्वीच्या पॉलिसी चार वर्षे, चार चार वर्षाला पैसे मिळायच्या होत्या, पाच पाच वर्षाला पैसे मिळायच्या होत्या आणि ते लिमिटेड पिरियडच्या होत्या. परंतु आता आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. लवकरात लवकर घ्या. जगामध्ये कुठल्याच इन्शुरन्स कंपनीकडे असा प्लॅन नाही. प्लॅन आहेत परंतु असे फीचर आणि असे प्रॉफिट देणारा प्लॅन नाही. आपल्याला दरवर्षी पंधरा वर्षाच्या नंतर पैसे भरायचा पिरियड संपल्यावर दरवर्षी पैसे मिळतात आणि भरलेले वाढतात आणि त्यासोबत इन्शुरन्स कव्हर हंड्रेड इयरपर्यंत आहे मित्रांनो. आणि आपल्याला पाहिजे तेव्हाच मॅच्युरिटी पण घेता येतं. हे इन्कम कॉन्ट्रॅक्ट आहे आणि लॉस ॲग्रीमेंट म्हणजे मेडिकलची पॉलिसी. आपण बरेच, आता माझा पंचवीस वर्षाचा अनुभव सांगतो, बरेच लोक टाळाटाळ करतात पॉलिसी घेण्यासाठी, परंतु प्रॉब्लेम आल्यानंतर त्यांच्या लक्षात येते की आपण चूक केली. मित्रांनो, तुमची चूक होऊ नये म्हणून हा व्हिडिओ आहे. लवकरात लवकर फोन करा आणि life time money back policy आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम पण घ्या. मित्रांनो, हे तुमचं नुकसान भरून काढण्यासाठी केलेले करार आहेत आणि फक्त प्रॉफिट लिहून दिलेलं आहे. असं कुठंच होत नाही मित्रांनो. सध्या आपण दुकानात गेलो तरी आपल्याला दहा रुपये दिल्याशी दहा रुपयाची वस्तू मिळत नाही, वस्तू तिथे आहे, परंतु इथं थोडेसे पैसे भरून मोठी गॅरंटी आणि प्लस आपल्याला रिटर्न मिळतं. म्हणून हे तुमच्या जीवनामध्ये प्रगतीसाठी हे करणं गरजेचं आहे. नव्याण्णव टक्के लोकं ह्याचा प्रॉब्लेम आल्यानंतर ह्याचं महत्त्व कळतं. असं होता कामा नये. आत्ता बघा, तुम्हाला जर पाहायचं असेल तुम्ही आश्रमाची संख्या का वाढते, कारण आयुष्यभर काम करून जगायला पैसे नाहीत अशी परिस्थिती आहे आणि आपल्या हातात काही उरले नाही. जे निसर्गाने दिलेली ताकद पण संपली, वेळ पण निघून गेला, कामाला पण कुणी ठेवत नाही. म्हणजे ही अशी अवस्था निर्माण होते. हे होऊ नये म्हणून हे प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. वेळ वाया घालवू नका मित्रांनो, कारण परमेश्वराने दिलेला वेळ आहे तो आपल्याला योग्य वापरायची एवढंच आपली जबाबदारी आहे. आणि इथं तर गॅरंटेड प्रॉडक्ट आहेत. ह्या प्रॉडक्टमध्ये तुम्हाला आजच रोजी पैसे लिहून दिलेले आहेत आणि नुकसान झालं तर त्यांनी घेतलेलं नुकसान लिमिटेड नाही, अनलिमिटेड नुकसान लिहून घेतले आहे. जसं मंथली प्रीमियमच्या जसं तुम्ही दहा हजार भरला तर त्याच्या पाचशे पट आपण पन्नास लाख रुपये लिहून देतो. असं कुठं तर होतं का? न भरताच पैसे लिहून दिले जातात. अहो, इथं बँका कितीतरी आहेत, मल्टी मार्केटिंग कंपन्या, भरलेले पैसे मिळत नाहीत. मार्केटमध्ये आपण जातो वस्तू खरेदी करायला तर आपल्याला योग्य किमतीत मिळत नाही. आपल्याला सतर्क राहावं लागतं, नाहीतर आपल्याला दहा रुपयाची वस्तू वीस रुपयाला कोणीतरी विकत असतो मित्रांनो. परंतु इथं तुम्ही दहा रुपये भरले की तुम्हाला पन्नास रुपये लिहून दिले जातात, अशी संस्था आहे. दहा हजार रुपये भरले तर पन्नास लाख रुपये लिहून दिले जातात आणि आपल्याला वेळोवेळी पैसे वापरता येतात आणि भरलेले पैसे वाढतात. माणसाच्या जीवनामध्ये रोज आपलं आयुष्य संपत चालले, खर्च होत चाललेलं आहे आणि आयुष्य संपल्याला परत कधीच मिळत नाही मित्रांनो. तसंच आहे, खर्च झालेला पैसा माणसाला मानसिक त्रास आणि आर्थिक अडचण निर्माण करतो, परंतु बचत केलेला पैसा हे भविष्य बनवतो आणि भविष्यात तुमच्या कामाला येतो. म्हणून बचत करणं गरजेचं आहे. आता सध्याच्या काळामध्ये बचत केली जात नाही, फक्त खर्च वाढवला जातो आणि कर्ज काढून खर्च केला जातो. मित्रांनो, आपण आपल्या आयुष्याची वाट लावून टाकतो आणि प्रॉब्लेम आल्यानंतर प्रत्येकाला आपण विनंती करतो, धावा करतो. आपल्याला कर्जसुद्धा बँका देत नाहीत. हल्ली परिस्थिती पहा तुम्ही, मार्केटची परिस्थिती काय, कर्जसुद्धा कोणी देत नाही. मग ही परिस्थिती वाईट निर्माण होते आपल्याला माहिती असून किंवा आपल्याला कोणीतरी सांगून आपण ऐकत नाही, ही दुर्दैव आहे. मेडिक्लेमच्या पॉलिसीचं जर महत्त्व पाहिजे असेल तुम्ही हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये जाऊन बघा, कित्येक लोकाला दवाखान्यात खर्च करण्यासाठी पैसे नाहीत. घर, जागा, सोनं, चांदी विकून कर्ज काढून ट्रीटमेंट घ्यावं लागते. ही अशी वेळ काय येते तर आपल्याला माहिती असून आपण करत नाही. मेडिक्लेम पण करणं गरजेचं आहे आणि एल I C of इंडियाची पॉलिसी पण. मित्रांनो, एल I C of इंडियामध्ये इन्कम कॉन्ट्रॅक्ट आणि मेडिक्लेममध्ये नुकसान भरून दिलं जातं आणि हे करार नेहमी अधूनमधून वर्ष दोन वर्षाला रिन्यू केले पाहिजेत, वाढवले पाहिजेत. जसं आपलं उत्पन्न वाढतं तसं खर्च पण वाढतो ना, आणि आपल्याला पैसे एखाद्या वस्तूचे रेट वाढत असतात, आपण खरेदी करण्यासाठी जास्त पैसे मोजतो, तसंच ह्याची मदत जास्त घेतली पाहिजे. एल I सीची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी कधी पण मिळत नाही मित्रांनो, त्यासाठी मोठी करणं गरजेचं आहे. कारण आपल्या हेल्थशी डिपेंड हे करार असतात, आपल्या हेल्थवर निगडीत असतात. आपली हेल्थ चांगली राहील माहीत नाही आणि वय वाढेल तसं प्रीमियम वाढतो, कधी कधी प्लॅन मिळत नाहीत, अशी अवस्था निर्माण होते. त्यासाठी आज आता ताबडतोब फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one, हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. लवकरात लवकर फोन करा आणि दोन्ही प्लॅन घ्या मित्रांनो. आपल्या भल्यासाठी, आपल्या हितासाठी आज आपल्याला कोणीतरी विनामूल्य मार्गदर्शन करतोय, सर्व्हिस देतोय आम्ही, आणि तुमच्या हितासाठी आज जर तुम्ही पावलं उचलली तर तुम्हाला भविष्यात अडचण येणार नाही. हे प्लॅन त्याच्यामध्ये लिहून दिलेलं आहे, तुमचं फक्त नुकसान त्यांनी लिहून घेतले आणि प्रॉफिट लिहून दिलेत. नुकसान नाही झालं तर प्रॉफिट मिळतात.
पैसे वाढून मिळतात, सेक्युरिटी पण मिळते आणि इन्कम गॅरंटी आणि इन्क्रीज ऑफ मनी. हे पैशाचं झाड आहे मित्रांनो. पैशाचं झाड नको का आपल्याला? तुम्ही तुलना करा आंब्याचं झाड आणि हे झाड, पैशाचं झाड. आंब्याच्या झाडाला आपल्याला वर्षभर मेहनत करून दोनच महिने आंबे लागतात आणि आंबे काढल्यानंतर आंबे संपतात ना. इथं तसं नाही, पैसे काढल्यावर पैसे वाढतात आणि खर्च झिरो आहे. याला ह्याच्यासाठी खर्च नाही, मेंटेनन्स खर्च नाही, उलट आपल्याला रिस्क कव्हरेज मिळतं. म्हणजे कम्पेअर जर केलं तर तुमच्या लक्षात येईल की बाहेरचे जे मार्केट, जे आपल्या आपण जे बघतो जी झाडं असतात, आंब्याचे, सीताफळ, कुठले पण झाडं असतात, त्याच्यासाठी आपल्याला पेरूचे झाडं असतात, त्यासाठी आपल्याला मेहनत करावं लागतं आणि फळं लिमिटेड मिळतात. इथं अनलिमिटेड फळं मिळतात, गॅरंटेड मिळतात आणि आपल्याला वेळोवेळी हे पैसे वापरता येतात. आयुष्यभर इन्कम देणार आपल्याला. लवकरात लवकर घ्या मित्रांनो. कम्पेअर जर केलं तर लक्षात येईल तुम्हाला, बचत खात्यावर दोन टक्के तीन टक्के व्याज आहे, आपण आठ टक्के गॅरंटेड देतो आणि परत बोनस देतो आणि हे भरलेले पैसे एक वर्षानंतर वापरता येतात. हे इन्कम कॉन्ट्रॅक्ट झालं. आणि लॉस ॲग्रीमेंट म्हणजे आपल्याला हॉस्पिटलची गरज कधी पडेल सांगता येत नाही. सकाळ, दुपार, संध्याकाळ टायमिंग नसतो, वार नसतो, आपल्याला इंटिमेशन येत नाही, आपल्याला व्हॉट्सअप येत नाही, आपल्याला कुणीही कल्पना पुसटशीसुद्धा नसते आपल्याला पुढच्या क्षणाला काय होईल. आणि माणसाचं जीवन हे संकटाने भरलेले आहे, फक्त संकट कधी येणार आहे माहिती नाही आणि रोज आयुष्य तर संपत चाललं आहे आणि शेवटी वाईट दिवस येतात. कारण इन्कम करायचं, इन्कम स्टॉप होतं, एक दिवस म्हातारे होणार आहे प्रत्येकजण आणि त्याच्यानंतर आपल्याला कुणी कामाला पण ठेवणार नाही, काम पण होणार नाही, पैसे पण मिळणार नाहीत, आपली आर्थिक कोंडी होती. हे होऊ नये म्हणून एल I C of इंडियाचा life time money back policy आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम घ्या. अधिक माहितीसाठी मला फोन करा, जाणून घ्या मित्रांनो. धोका खाऊ नका. फसवणूक फक्त आपल्या कर्मामध्ये असते आणि नंतर आपण सगळ्याला दोष देतो. पहिलं आपलं काम करेक्ट केलं पाहिजे. काम जर चुकवलं तर आपल्याला प्रॉफिट मिळत नाही. हे लिगल ॲग्रीमेंट आहे, हे लिखित करार आहे. धोका नाही, भीती नाही. त्यासाठी लगेच फोन करा आणि एल I C of इंडियाची इन्कम पॉलिसी आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम हे दोन्ही करणं गरजेचं आहे मित्रांनो. आपल्या हितासाठी, आपल्या भविष्यासाठी आहे. हे प्लॅन कधीही मिळत नाहीत, कुणालाही मिळत नाहीत. वयाची लिमिट असते आणि आपली निरोगी प्रकृती पाहिजे. नंतर तिसऱ्या नंबरला पैसे भरायचे असतात. दोन स्टेज आपल्या हातात नाहीत आणि रोज आपण ह्या प्लॅनपासून आपण एक्झिट होत आहोत, बाहेर निघत आहोत आणि आपली प्रकृती चांगली राहिली कुणीही सांगू शकत नाही. त्यासाठी लवकरात लवकर प्लॅन घ्या, उशीर करू नका. कारण मार्केटमध्ये वस्तू आपल्याला कधीही मिळतात पैसे दिल्यानंतर, परंतु एल I सीची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी कधीही मिळत नाहीत. आपल्याला गरज पडल्यास आपल्याला कधीही पॉलिसी मिळत नाही आणि जरी पॉलिसी काढली तर फायदा होत नाही. त्यासाठी नियम व अटी असतात. त्यासाठी लगेच फोन करा आणि इन्कम कॉन्ट्रॅक्ट आणि लॉस ॲग्रीमेंट दोन्ही पण करून घ्या. Okay, thank you.